नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एका खास ठिकाणाचा प्रवास अनुभवणार आहोत. ही जागा आहे हेलसिंकी, Finland मधील प्रसिद्ध ऑलिम्पिक स्टेडियम, जिथे आपल्या महाराष्ट्राच्या सुपुत्राने भारतासाठी एक ऐतिहासिक कामगिरी केली होती. 1952च्या हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धेत कुस्तीपटू khashaba जाधव यांनी भारताला पहिलं वैयक्तिक पदक मिळवून दिलं. हा क्षण आपल्या देशाच्या क्रीडा इतिहासातील एक सुवर्ण क्षण होता. khashaba जाधव महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील होते. अत्यंत कठोर परिश्रम आणि जिद्द यांच्या जोरावर त्यांनी 57 किलो वजनी गटात कांस्य पदक मिळवले. हेलसिंकीतील या स्टेडियममध्ये त्यांनी हे यश संपादन केलं. आज आम्ही या ऐतिहासिक स्टेडियमला भेट दिली.
कुस्तीपटू khashaba जाधव यांनी भारताला वैयक्तिक खेळामध्ये ब्रॉन्झ मेडल भारताला मिळवून दिलं होतं पहिलं. ते ह्या स्टेडियममध्ये झालं होतं बघा. आणि इथल्या बोर्डवर त्यांचं नाव पण आहे.
ही जागा फक्त एका खेळाडूचं नाही, तर लाखो भारतीयांचं स्वप्न पूर्ण झाल्याचं प्रतीक आहे. khashaba जाधव यांच्या या पदकाआधी आणि नंतर 1998 अटलांटा ऑलिम्पिक पर्यंत भारत फक्त फील्ड हॉकी या एकमेव खेळात पदक मिळवत होता. फील्ड हॉकीमध्ये बलाढ्य असलेल्या भारताला वैयक्तिक खेळामध्ये मात्र पदक हुलकावणीच देत राहिले. 1998 मध्ये लियांडर पेस यांनी प्रदीर्घ कालावधीनंतर भारताला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळवून दिलं. khashaba जाधव यांचा खेळ, त्यांची मेहनत आणि जिद्द आजही अनेक लोकांना प्रेरणा देते.
मागे जो हॉल दिसतोय तो Finland साठीच नाही तर भारतासाठी सुद्धा खूप ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्वाचा आहे. तुम्ही बघू शकता, खूप मोठा आहे.
हेलसिंकीतील या स्मृती जागृत ठेवल्याबद्दल आम्हाला इथे आल्याचा अभिमान वाटतो. मैत्रिणींनो, हा क्षण फक्त एका स्थळाला भेट देण्याचा नाही, तर आपल्या देशाच्या गौरवशाली इतिहासाला सलाम करण्याचा आहे. मागे काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्राचे सुपुत्र मुरलीकांत पेटकर यांच्या आयुष्यावर चंदू चॅम्पियन नावाचा सिनेमा येऊन गेला. 1972च्या पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनी भारतासाठी पहिले सुवर्ण पदक मिळवले होते. अशाच प्रकारे khashaba जाधव यांची प्रेरणादायी कहाणी लवकरच मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे, ज्यांनी सैराट सारख्या चित्रपटाने इतिहास घडवला, ते आता khashaba जाधव यांच्या जीवनावर चित्रपट घेऊन येत आहेत.
तुम्ही देखील हेलसिंकीला आलात तर या ऐतिहासिक ठिकाणी भेट द्या. आपल्या भारताचा पहिला वैयक्तिक ऑलिम्पिक पदक विजेता khashaba जाधव यांच्या स्मृतींना मी वंदन करते. तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
त्यांची बोट आहे लाकडाची फुल चर्चची.